Ashadhi Wari अवघ्या काही दिवसांवर आली आहे. मात्र वारी आधी एक चिंताजनक बातमी समोर आली आहे. देहूमध्ये एक कोरोनाचा रुग्ण आढळून आलाय. कोरोना सदृश लक्षणं असलेला हा रुग्ण आढळून आलेला आहे आणि त्यामुळे आता देहूकरांची चिंता वाढलेली आहे. देहूतील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये हा रुग्ण उपचार घेण्यासाठी आलेला होता, परंतु तपासणीनंतर डॉक्टरांना सर्व लक्षणं ही कोरोनाची आढळून आलेली आहे. त्यामुळे या रुग्णाला तातडीनं क्वारंटाईन करण्यात आलेलं आहे, त्याचं विलगीकरण करण्यात आलेलं आहे. तसंच त्याचे नमुने पुण्यामध्ये NIB ला पाठवण्यात आलेले आहेत. या कोरोना रुग्णाच्या कुटुंबियांचे सुद्धा नमुने घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये आता देहूकरांची चिंता वाढलेली आहे. Ashadhi Wari अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता देहूमध्ये एक कोरोनाचा रुग्ण आढळून आल्यामुळे चिंता वाढलेली आहे.
एक रुग्ण प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आला असता आम्हाला आता कोविड सस्पेक्ट वाटला. त्याची आम्ही प्राथमिक तपासणी केली तर त्याच्यामध्ये त्याला कोरोना सदृश सगळी लक्षणं आढळलेली आहेत. तर संबंधित रुग्णासाठी आपण त्याचा स्वॅब घेतलेला आहे आणि स्वॅब आपण NIVला पाठवत आहोत. तसेच त्याला उपचार दिलेले आहेत आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबाची काल या ठिकाणी तपासणी केलेली आहे. तर उर्वरित कुटुंबातील सदस्य यांच्याही रिपोर्ट आपण सोबत पाठवणार आहोत. या अनुषंगानं मला देहू आणि पंचक्रोशीतील नागरिकांना आवाहन करायचं आहे की त्यांनी सर्दी, ताप, खोकला सदृश काही लक्षणं आढळल्यास तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्राशी भेट द्यावं.
Zee 24 Taas.